नमस्कार, हाय, नमस्कार सगळ्यांना. टिकली पडली, टिकली टिकली लावून घेते. चला भावा बहिणीनो, आवरलंय बघा सगळं. लय डोक्याला ताण. नवऱ्याला कामाला जायचंय, नवऱ्याला कामाला लावा लागतोय ना, तेवढाच आधार वाटतो जीवाला, परपंचाला. त्याच्यामुळं नवऱ्याच्या कामाची तयारी तर केली पाहिजे. टिकली लावते. काढला साता सानकडीतला कुठला टी शर्ट हुडकून काय नाही, कुठं गावला काय नो.
हा?
दुकानात गेल्यावर टी शर्ट महागारी ठेवल्याला, आता काय कुठं गावला काय नो म्हणलं टी शर्ट.
मग काय आता कुठून तरी हुडकून काढावं लागेल ना टी शर्ट.
कुपन काय एवढंच काय मग गठुडं आणलंय?
मग किती आणायचं?
हा.
किती आणायचं मग?
कालवण केलं मस्त पैकी असं हो का, वांग बटाट. काय करायचं, वांग्या बटाट्याशिवाय कालवणच नाही खायला. बाजरीच्या भाकरी. जाताना पुरीचा डबा घेऊन जा बरोबर. काय नाही, आता दिवसभर आता त्या बी गेल्या दोन शाळेत, मोठी बी गेली शाळेत. आता नवरा चाललाय कामाला.
कामाला नाही जाऊन काय करायचं? हं? डबा बरे.
नवरदेवाला कामाला लावलं म्हणजे बायको कशी दिवसभर आपली आराम.
आराम.
हा, बायकोला सोपा आराम आहे का? नवऱ्याला माहित आहे किती आराम असतो बायकोला ती, होय.
डबा आतमध्ये काय?
मला नाही गडे माहिती कुठं आहे डबा.
फडकं होतं ना पुन्हा.
कोणतं?
हे याच्यात आहे ना, डब्यात भाकर बसत नाही.
मग कॅरी बॅग मध्ये घालून न्या.
भाकर ना.
हा. नवराच भरतोय डबा, भरू द्या, काय नाही फरक पडत, करावं लागतं. ज्या नवरा बायको ज्या बायकोला मदत करल तोच खरा संसार बाईक म्हणायचा असतो, नाही तर काय उपयोग आहे त्या संसाराचा? वजे उचलू उचलू फेस हटला.
ते साठला तरी काय आता हे निघा ना काही.
लागलं का?
ते जॅम बसते, निघत नाही ते.
पुढं घ्यायचं ही वडून ही कडी.
उन्हात जरा गडीवर ठेवाय पण जरा एक डबं.
बरा डबा. तर भाऊ बहिणीनं, झालं, आवारलंय बरं का आता सगळं. काम धंदा आवारला. काम धंदा नाही आवारला तर लय मग डोक्याला ताण वाढतो. करावं लागतंय तर.
फडकं आहे का बाहेर?
हा.
हे कागदात नाही.
मला पण झंपर फिंपर शिवायच्यात आहे, पण आता सध्याचं थोडासा म्हणलं आराम करावा. ते जास्त काय होतं, दवाखान्यात जायचंय वायलीच. तिकडे एकदाच गेली दवाखान्यात, परत काय गेली नाही दवाखान्यात बारामतीला. परत जायचंय, पण आता कसं आहे, गाडी चालू वाटाना, त्याच्यामुळं मी काय जाईना. आणि एसटीने म्हणलं तर एसटीने बी दिवस जातो अक्का. आणि एसटीने बी लय हलवानवास होतं जाया यायचं कुठं म्हणलं तरी. त्याच्यामुळं मी काय गेलीच नाही अजून दवाखान्यात. जायचंय मला, पण काय आहे, ही माझं जरा लय दुखतं या, त्याच्यामुळं मी काय निघा जाईना. आणि विषय असा झाला की 2-3 दिवस झालं शोरूमचा पण फोन येतोय गाडी सर्व्हिसिंग करायला, तर ती सुद्धा नेणं व्हायना मला गाडी सर्व्हिसिंगला. जरा लईच ही झाल्यावान झालंय मला. नवरा तर अजिबात लक्ष द्यायना भावा बहिणीनो, काय करायचं, कुणाला सांगायचं? बायकोकडे लक्ष द्यायचं काम कुणाचं, नवऱ्याचं आहे का नाही? आ हो का, वाजलं का काटकुनी? लय वैताग आलाय, काय सांगायचं. हा, दोन्ही साईड पॅक झाले ते आता ह्या. पहिली तरी एकच होती, आता तर ही बी झाली आणि ही बी झाली. मग दुखायला लागल्यावर मन लागत नाही माझं कशावर, कामावर, ह्याच्यावर, घरातल्या. भरला का डबा? काल होती सुट्टी नवऱ्याला, म्हणलं जाईल कुठंतरी तालुक्या फिलुक्याला घेऊन फिरायला. फिरायला म्हणजे आता फिरायला म्हणजे संसाराचंच आपल्या काय लागतंय काय नाही आणायला, तर कशाचं काय आलं? नवऱ्याकुंड अपेक्षा करणं चुकीचंच हाया, लय मोठी चूक हाया. करायच्याच नाही त्या अपेक्षा नवऱ्याकुंड कुठल्या गोष्टीच्या, त्याच्यामुळं करत नाही. आणि राहिली गोष्ट तर सारखा हीच ठोक आहे मला की तू तुझ्या बहीण भावाला बोलायचं बंद कर, तू अजिबात बोलू नको. ती आहेत ना अशी आहेत, ती तशी आहेत, आणि त्यांचाच सनिताप आमच्या डोक्याला काय करू नको, असं नवऱ्याचं म्हणणं आहे. बोलू नको म्हणतोय, बहिणीला बोलू नको, तुझ्या भावाला बोलू नको, कुणालाच बोलू नको, आणि आमच्या डोक्याला ताण करू नको, आणि तुझ्या बी डोक्याला ताण करून घेऊ नको.
आता तिकडं काय झालं तर मी इकडं नवऱ्याच्या मागं लागते ना, त्याच्यामुळं नवऱ्याचं स्पष्ट सांगणं आहे बघा, ही बोलूच नको. मग आता कसं वाटतंय, बोलावं का नाही बोलावं? हा, लय डोक्याला सनेताप होतोय, पण आता काय करायचं, आहे ते बरं आहे. आता यावगा बी काल काय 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 म्हणत होती, मी काय पुणे माझं नाव घेऊ नको, पुणे आमकं कर, पुणे पुणे शिवाय तर यावगा बी बोला ना. यावगाला बी गव्हाचं लय झालंय, पुणेच बोल, पुणेच म्हणते मला पुणे. बरं मी हाय पुणे, माझं नावच पूनम आहे, त्याच्यामुळं मी नाही एवढं मनाव घेत. पुणे म्हण, डुनी म्हण, काही म्हण. बहीण ती तशी, भावजाई ती तशी, भाव ती तसं, आई ती तशी. का बरं असं? ह्या जगात नाती गोती टिकवायची म्हणल्यावर काय म्हणतात, नाती गोती तर काय आहे ती नाती गोती म्हणजे नाती गोतीच आहे तर. पण असं का? एक तर म्हणती माझ्या ना जीवावरच बंगला बांधला, तिच्या जीवावर बंगला बांधला आणि त्यात बंगल्यात आता मी राहते, ती तिला कसं तरी होतंय तिच्या जीवावर बांधलेल्या बंगल्यात, बरोबर का नाही? काय मग <laughs> असं वाटायला लागलंय आपण जे एवढं जीवाला त्रास घेऊन एवढं कष्ट केलं, एवढं जीवाचं ही केलं, आज ती ज्या टायमाला कष्ट केलं, एवढं उभा केलं, त्याचा त्रास आज होतोय. ही एवढं सगळं व्यर्थ गेलं. ही म्हणतंय माझ्या जीवावर केलं, ती म्हणतंय माझ्या जीवावर केलं, मग आपण काय केलं? ही काय काय टायमाला डोक्यात काय विचार येतो की आपण काय केलं? ही म्हणतंय माझ्या जीवावर केलं, ती म्हणतंय माझ्या जीवावर केलं, मग आपण काय केलं जीवनात येऊन? ही आज जी त्रास चालू आहे ही कशामुळे चाललाय? विचार करण्याची गोष्ट आहे. आज एवढा त्रास होतोय ही कशामुळे होतोय? मग जर आपल्याला जर कुठल्या गोष्टीचा त्रासच नाही झालेला, हे सगळं परस्पर झालंय, मनाने झालंय, तर आपण काय केलं? बोलणाराला कसं काय वाटत नाही हीच विशेष वाटतंय मला. बोलणारा कसा म्हणजे दबकत नाही की असा म्हणताना माझ्या जीवावर ही केलं, त्याच्या जीवावर ती केलं म्हणताना, हा त्याला हपकाच कसा बसत नाही हीच कळा नाही. चालला हो.
नाही आहे नाही. नाही इथंच.
हाय वय, मी म्हणलं चाललाच काय नो. चला आता आहे ना भाऊ बहिणीनं थोडासा आराम घेणार. जम्पर शिवायच्यात, जम्पर शिवती मग. दिवसभर आपलं आहे ना जम्पर आणि येडीव तर काय येतच असते ते तुम्हाला, त्यात काय वाद नाही. पण काय काय लोकांमुळं जास्त डोक्याला जरा उलसं टेन्शन वाढतंय, पण काय कमी व्हायना. आणि लोक वाढवते ती टेन्शन, टेन्शनचंच काम वाढवायचं आहे. काय त्यांच्या मनात आहे आणि काय नाही देव जाणं. त्यांच्या मनात काय आहे ती त्यांना माहिती. काय व नवऱ्याचं काय चाललंय काय कळना. गाडीला काहीतरी झालंय त्यांच्या, कंबर बी दुखायला लागली. काय झालंय?
ते सायलेन्सर ढिला झाल्यामुळे आवाज मारते ना गाडी.
असं होय. टोम्याला भाकर टाकली का?
नाही.
टोम्याला भाकर टाकते. धूप हो छाव हो, मैं तेरे साथ हूँ, मेरे दिल की हर दुआ है तेरे लिए, रब दिया रहम तो. त्याला औषध आणा त्या टोम्याला. ये त्या टोम्याला आहे ना खाजव येतंय त्याच्या अंगाला. त्याला औषध आणली ना एखादी गोळी फिळी. हा ध्यानातच राहत नाही त्याला औषध आणायचं. चला आता मी पण थोडंसं घासभर तुकडा खाते, जेवायचंय मला पण. रात्री केलता वरण भात, आता केलंय वांग्या बटाट्याचं कालवण.
हे काय वरण भात केला पोरींनी खायला काय राहिले. वरण भात आणि वांग्या बटाट्याचं कालवण. अर्धीशी भाकर खाते. नाही म्हणून आपली. चला. वरण भात का नाही खाल्ला वा? अयो, बसते आता, जेवते. चला जेवाय सगळ्यांनी.